दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री जयंती. मित्रांनो, एक कलाकार म्हणून या दोन्ही जयंती तर आज नक्कीच त्या दोघांना नमन करून मीही साजरी केली. तथापि अजून एक व्यक्ती जिचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे बेचाळीस साली आपल्या या भारतभूमीत झाला आणि त्यांचं कलाक्षेत्रातलं, सिनेक्षेत्रातलं योगदान कोणीही नाकारू शकत नाही. आशा पारेखजी. गुजरातमधील महुआ या गावी त्यांचा जन्म झाला. आशा पारेख नुसतं नाव जरी घेतलं ना तर अनंत चित्रपट, त्याची नावं, त्यांनी निभावलेल्या भूमिका, असं सर्व काही नजरेसमोर तरळत जातं. होतंय ना असं? अहो, ते योगदानच तसं आहे. म्हणजे बालपणी एखादी मुलगी डॉक्टर व्हायचं स्वप्न बघते आणि मग तिला बालकलाकार म्हणून एक छोटीशी संधी मिळते. प्रत्येक आईवडिलांना वाटतं आपल्या मुलाकडं काही काही कलागुण असावेत, म्हणून तिला नृत्यही शिकवलं जातं आणि ती त्यात पारंगत होते. शास्त्रीय नृत्यात तिची लकब बघून, तिचा तो नाच बघून तिला लगेच बॉलिवूडचं आमंत्रण आलं आणि गुजरातमधली ही बाल कलाकार एकोणीसशे बावन्नपासून आपल्या या बॉलिवूडमध्ये स्थिरावण्यास सुरुवात झाली. एकोणीसशे एकाहत्तर हा त्यांच्या जीवनातला सिने जगतातील एक अतिशय उत्कृष्ट सिनेमा त्यांनी दिला. असंच ते वर्ष कटी पतंग. राजेश खन्ना त्यावेळचे सुपरस्टार आणि त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी आणि त्या संधीचं सोनं करून दाखवलं. त्यांना फिल्मफेअर अवॉर्ड, ॲक्ट्रेससाठी असलेला तो अवॉर्ड त्या वर्षी त्यांना मिळाला. आणि मग अशा पुरस्कारांची तर रांगच लागली. फिल्म अकॅडमीचा पुरस्कार, फिल्मफेअर अवॉर्ड्स असे अनेक पुरस्कार त्यांना आजपर्यंत मिळालेत. तिसरी मंजिल या चित्रपटात नासिर हुसेन यांच्यासोबत त्यांना काम करायची संधी मिळाली, ज्यांनी त्यांना दिल दे के देखो या चित्रपटाद्वारे बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये ब्रेक दिला होता. तसं पाहिलं तर सुनील दत्त, शम्मी कपूर, राजेश खन्ना अशा अनेक हिरोंबरोबर त्यांचे अनेक चित्रपट गाजले.
तथापि ही डॉक्टर होण्याचं स्वप्न घेऊन या धर्तीवर जन्माला आलेली मुलगी, जी बेबी आशा पारेख म्हणून प्रसिद्ध होती गुजरातमध्ये, तिने आपल्या बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये एक हिरोईन म्हणून भरपूर नाव कमावलं. आणि जेव्हा त्यांना हिरोईनचा दर्जा नसलेल्या भूमिकांची ऑफर व्हायला लागली तेव्हा त्यांनी या इंडस्ट्रीतून बाजूला होणं पसंत केलं. पण दुय्यम स्वरूपाच्या भूमिका त्यांनी कधी स्वीकारल्या नाहीत. त्यानंतर मग डान्स अकॅडमी काढली, दिग्दर्शनाकडे वळाल्या. ज्योती नामक एक सिरियल होती गुजरातमध्ये चालणारी, त्यांच्या या आकृती म्हणून संस्थेमार्फत त्याचं दिग्दर्शन होत होतं. मग तसं पाहिलं तर तशा बऱ्याच सिरियल्स त्यांच्या या संस्थेमार्फत त्यांनी दिग्दर्शित केल्या. म्हणजेच एक कलाकार म्हणून बाल कलाकारापासून ते अगदी वार्धक्य येईपर्यंत त्या देवानंद जशा क्रिएटिव्ह होते तशाच पद्धतीने त्याही क्रिएटिव्ह राहिल्या. हां, आता देवानंद चित्रपटात काम करायचे, फक्त आशा पारेखजींनी चित्रपटात काम करणं सोडून दिलं आणि अनंत रोमॅन्टिक भूमिका चिकार हिरोंबरोबर अनेक प्रकारचे चित्रपट केल्यानंतर सुद्धा फक्त खेद वाटतो की आशा पारेख यांना त्यांच्या निजी जीवनामध्ये असं प्रेम कदाचित मिळालं नसावं आणि म्हणूनच त्यांनी विवाह केला नाही. तसं पाहिलं तर दोन हजार सतरा साली खालिद महमूद या रायटरला हाताशी घेऊन त्याच्या सोबतीने त्यांनी स्वतःचं आत्मचरित्र तेही लिहिलं आहे आणि त्यात त्यांनी स्वतः उल्लेख केला आहे की नासिर हुसेनशी काही दिवस प्रेमाचं नातं जुळतंय असं वाटत होतं. म्हणजेच बॉलिवूडमध्ये त्यांचा हात धरण्याचा प्रयत्न झालेला होता, पण ते प्रेम यशस्वी झालं नाही, होऊ शकलं नाही. म्हणून काही कुठला माणूस जगणं सोडत नसतो हेच आशा पारेखजींनी दाखवून दिलं आणि सतत क्रिएटिव्ह राहिल्या. आज डॉक्टर होण्याचं उराशी स्वप्न बाळगणाऱ्या या आशा पारेख एकोणीसशे बेचाळीसचा जन्म आज ऐंशी कधीच पार केली आहे. ऐंशी वयानंतर सुद्धा त्या अजूनही त्यांच्या चेहऱ्यावर टी व्हीवरती जेव्हा त्यांना पाहतो आपण, काही मालिकांमध्ये त्यांनी कामं केली आहेत, काही मालिकांचे ते जज म्हणून बसलेले आपल्याला आढळलेत, तेव्हा आपल्याला त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू जरासुद्धा कमी झालं नाही ही जाण नक्कीच येते. धर्मेंद्रबरोबर सुद्धा त्यांचे चित्रपट यशस्वी झाले. मध्यंतरी एका रियालिटी शोमध्ये टी व्हीवरती दोघांना आमंत्रित केलं गेलं होतं आणि त्या काळी त्यांच्या दोघांचं गाजलेलं गाणं हे पडद्यावर दाखवलं गेलं आणि हुबेहूब त्या दोघांनी आजही ती ॲक्टिंग केली.
पहा, ऐंशी वर्षाच्या नंतरसुद्धा धर्मेंद्र तर eighty five years old man होते त्या मोमेंटला, आणि यांचंसुद्धा ऐंशीच्या आसपास वय नक्कीच आलेलं होतं. पंच्याहत्तरी क्रॉस करून त्या ऐंशीकडे वाटचाल करत होत्या. त्यावेळेचा तो व्हिडिओ आजही आपण जेव्हा जेव्हा बघतो रिपीट टेलिकास्टमध्ये, तेव्हा आपल्याला खूप आनंद देऊन जातो. अशा या आशा पारेखजींना आजच्या त्यांच्या जन्मदिवशी लाख लाख शुभेच्छा अर्पण करण्यासाठी कवी प्रवी हा एपिसोड आपल्यासमोर घेऊन आला आहे. कवी प्रवी शो यूट्यूब चॅनलतर्फे त्यांना लाख लाख शुभेच्छा आणि अशीच आरोग्यसंपन्न शंभरी त्यांनी पार करावी या सदिच्छासुद्धा. आशा पारेखजींच्या नावाने सांताक्रूझमध्ये एक हॉस्पिटलसुद्धा आहे. ही बहुतेक खूप कमी लोकांना माहिती असलेली गोष्ट. मला ती माहीत आहे, म्हणूनच तुमच्या कानापासून मनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न. म्हणजे डॉक्टर होण्याचं जे उराशी स्वप्न होतं ते कुठेतरी अशा पद्धतीने त्यांनी पूर्ण करून दाखवलेलं आहे. आज ते काही रुग्णांची सेवा त्यांच्या हॉस्पिटलमध्ये होत आहे. सांताक्रूझ, मुंबई, महाराष्ट्रामध्ये ही गुजरातची कन्या आज आपल्या बॉलिवूडमध्ये येऊन स्थिरस्थावर झाली आणि महाराष्ट्रामध्ये ती असं समाजसेवा कार्य करते हे पाहून नक्कीच त्यांच्यापुढे नमन करण्याशिवाय पर्यायच उरत नाही. पुन्हा एकदा त्यांना अशाच सुंदर आयुष्यासाठी लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, असे हे कलाकार, त्यांचं जीवन, त्यांच्याविषयीची अशी थोडीशी माहिती जी मला माहीत आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. धन्यवाद.